दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आज सकाळी पहाटे 28 डिसेंबर रोजी Nashik महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक मनिषा खत्री यांनी रामकुंड आणि पंचवटी परिसराची पाहणी केली. या दौऱ्यात अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, शहर अभियंता संजय अग्रवाल, घनकचरा व्यवस्थापन संचालक डॉक्टर आवेश पलोड, कार्यकारी अभियंता संदेश शिंदे आदी अधिकारी उपस्थित होते. पाहणी दरम्यान मनिषा खत्री यांनी गोदावरी नदीकाठ परिसर, अहिल्याबाई होळकर पुलाखालील पायऱ्या, वस्त्रांतरगृह, रामकुंड परिसर, अहिल्याबाई होळकर पुलापासून गाडगे महाराज पुलापर्यंतचा नदीकाठ, पंचवृक्ष परिसर, सीतागुफा परिसर, काळाराम मंदिर आणि शाही मार्ग परिसर तसेच श्रीराम उद्यानापासून रामकुंडापर्यंतचा रस्ता आदी ठिकाणांची पाहणी केली. या ठिकाणांच्या विकासासाठी त्यांनी विविध सूचना दिल्या. विशेषतः रामकाल पथ प्रकल्पाच्या माध्यमातून शाश्वत पर्यटनाच्या दृष्टीने पुढील सुविधांची अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिले, जसे की लेझर शो, पाण्याचे कारंजे फवारे, बोटिंग, तात्पुरते वस्त्रांतरगृह, पिण्याच्या पाण्याची सुविधा, पार्किंग सुविधा, no vehicle zone, no plastic zone, Ramkund येथे स्नानासाठी योग्य पाण्याचा पुरवठा, रामायणातील विविध प्रसंगाचे म्युरल्स, पुतळे, भिंतीचित्रे, कमानी, दीपस्तंभ आणि आकर्षक विद्युत रोषणाई. या सुविधांच्या माध्यमातून Nashik शहरातील या परिसराचा जागतिक स्तरावर आयकॉनिक पर्यटन स्थळ म्हणून विकास साधण्याचा उद्देश आहे. यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळेल आणि शाश्वत पर्यटनाला प्रोत्साहन मिळेल. रामकाल पथ प्रकल्पासाठी केंद्र सरकारने 99.14 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे, ज्यामुळे Nashik च्या पर्यटन क्षेत्राला महत्त्वपूर्ण बूस्टर मिळेल. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.